नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर, भव्य शोरूम आता नव्या स्वरूपात. नागरेज मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध. आणि यशोदा हॉस्पिटल, प्रसूतीगृह, बाल रुग्णालय, वंध्यत्व निवारण आणि सोनोग्राफी सेंटर.
आता मिळवा मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर सारख्या स्मार्ट सिटीमध्ये मिळणारे दर्जेदार क्वालिटी असलेले सोलार सिस्टीम आपल्या शहरात. आरोही सोलार पॉवर आणि वॉटर हीटर, ग्राहकांना घरपोच सर्वात स्वस्त सोलार सिस्टम स्थापित करून देणारी नामांकित कंपनी. आमची वैशिष्ट्ये: महावितरणच्या घरगुती ग्राहकांसाठी शासकीय योजनेतून सबसिडी. आता घरीच वीज तयार करून महावितरणना वीज विकण्याची सुवर्ण संधी. छतावरील सौर ऊर्जा पॅनलद्वारे वीज निर्मिती आणि वीज बिल शून्य. विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची व्यवस्था. प्रथम नोंदणी प्रथम प्राधान्य. 3 किलो वॅट पासून 10 किलो वॅट पर्यंत सोलार पॉवर सिस्टम उपलब्ध. आमचा पत्ता: आरोही सोलार पॉवर आणि water heater, green energy solution, Mantha Ambad bypass, Krishna mall समोर, कृष्णकुंज कॉलनी, शॉप नंबर 1, जालना. संपर्क श्री अतुल देशमुख, 8888555525 आणि रवी तौर, 9022952215.
जालना महानगरपालिकेचा टॅक्स माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांच्या कार्यकाळात वाढला असल्याचा दावा आमदार अर्जुन खोतकर यांनी केलाय. शहरातील काही व्यापाऱ्यांनी कर न भरल्याने त्यांच्या मालमत्ता महानगरपालिका प्रशासनाने सील केल्या आहेत. या व्यापाऱ्यांनी आज आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली आहे. यावेळी खोतकर यांनी हा दावा केलाय.
व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांच्या दुकानावर महानगरपालिकेने कारवाई केली असून या प्रकरणी व्यापारी महासंघ आक्रमक झालाय. आज दुपारी 12 वाजल्याच्या व्यापारी महासंघाने आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली असून महापालिका प्रशासनाच्या मनमानीची तक्रार देखील व्यापाऱ्यांनी केली. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत व्यापाऱ्यांचे कान देखील टोचलेत. महानगरपालिकेचा टॅक्स कोणी वाढवला, कोणत्या कालखंडात वाढला? हा टॅक्स संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असताना वाढवण्यात आला. त्यावेळी आम्ही शिवसेना म्हणून रस्त्यावर उतरलो होतो, मात्र तुम्ही आमच्यासोबत विरोध करायला का नाही आले, असा सवाल देखील आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यापाऱ्यांना केला. यावेळी व्यापारी महासंघाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा टॅक्स कधी वाढला, कोणी वाढवला, मग त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही केला? या सर्व बाबीचा विचार तुम्ही करणार की नाही करणार? हसून नाही जमणार. हा टॅक्स कोणाच्या कालखंडामध्ये वाढला? विष्णूने सांगितलं, संगीता गोरंट्याल अध्यक्ष असताना तुम्ही काय विरोध नाही केला? आम्ही शिवसेना म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलो, त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत आला नाहीत, विरोध करायला नाही आलात, कशालाच नाही आलात. आणि आम्ही हा विरोध केला, त्या ठिकाणी नोंदवला बाजपता मी स्वतः, सतीश भाऊ, माझे सर्व नगरसेवक तिथून वॉकआउट करायला लावला, आम्ही तिथं विरोध करायला लावला.
वॉकआउट झालं.
आणि हा जुलमी टॅक्स आहे अशा प्रकारची भूमिका शिवसेनेने घेतली. परंतु दुर्दैवाने तुम्ही कुणीही त्याला पाठिंबा दिला नाही, तुम्ही कुणीही त्याला विरोध केला नाही. तुमच्यासाठीच आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो, तुमच्यासाठीच आम्ही विरोध केला होता. मी तर मुंबई महानगरपालिकेच्या पावत्या आणून दाखवल्या की मुंबई महानगरपालिका पिण्याचा टॅक्स किती घेते आणि जालना किती घेते.
जालना नगरपालिका
जालना त्या आत्ता 2400 रुपये घेते, तिथं 2800 घेते, तिथं काहीतरी 2000 आहे, 2000 पेक्षा कमी आहे.
2800 बोल.
आणि तिथं रोज 24 तास पाणी, 24 तास पाणी आहे. आणि आपल्याला एक एक महिना पाणी नाही, 15-15 दिवस पाणी नाही. परंतु आत्ता जे सतीश भाऊ सोबत झालं ते गंभीर आहे, तुमच्यासोबत झालं ते गंभीर आहे, बगड्याजी सोबत झालं ते गंभीर आहे, बाकी इतरांसोबत झालं ते गंभीर आहे. आता हा 18-19चा टॅक्स, त्यामध्ये मधल्या कालखंडामध्ये तुम्ही मला बोलले, मी त्यांना दाबलं होतं, तो पण वसुली मी करायची नाही हे ठामपणे सांगितलं होतं. परंतु आता नवीन शासनाने नेमलेल्या, आता समज गैरसमज कसा होतो, आता मला ओम भाऊ म्हणू लागले, भाऊ आता महानगरपालिका एक वर्ष झाली ना, मग एक वर्षात आपण त्यांनाच्या डोक्यात असं आहे की महानगरपालिका झाली आणि टॅक्स वाढला, हे तुमच्या डोक्यात घातला गेलं सर्वांच्या, तुमच्या डोक्यामध्ये या रोजे तुमच्या डोक्यात घातलं गेलं की महानगरपालिका झाली तर टॅक्स वाढेल.
तो राजेश राऊतने विरोध केला बरं का.
अरे महानगरपालिका व्हायच्या अगोदरच टॅक्स वाढलेला आहे आणि ज्यांनी वाढवला तेच म्हणायला लागले महानगरपालिका झाला टॅक्स वाढेल. ज्यांनी वाढवला या रोसे, इकडे या रोसे, म्हणजे 18-19च्या टॅक्सला बरोबर एक नसेल, तुम्ही पण विरोध केला होता टॅक्सला.
आम्ही विरोध केला सगळ्यांनी. हो.
आम्ही शिवसेना म्हणून टॅक्सला विरोध केला होता नव्हता, तुम्ही भाजप तुम्ही केला होता विरोध.
केला भाऊचा सपोर्ट बी केला मला त्यावेळेस.
ज्यांनी हा टॅक्स वाढवला तेच म्हणतात की महापालिका झाल्यानंतर टॅक्स वाढेल. कोणता टॅक्स वाढला महापालिका झाल्यावर? 1 रुपयाचा टॅक्स वाढला एक वर्षामध्ये, मला सांगा. 1 रुपयाचा टॅक्स वाढला नाही. तुम्हाला फक्त खोटं सांगितलं गेलं. परंतु काही जरी असलं तर मी व्यापाऱ्यांच्या सोबत आहे. जी झाली कारवाई त्याचे परिणाम अधिकाऱ्याला भोगावं लागतील. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी अशा पद्धतीनं तुमच्यावर हे केलं त्यांच्यावर तर कारवाई करूच आपण, त्यांना कारवाई करायला भाग.
जालन्यात भूमाफियांनी आणखी एक मोठा घोटाळा केला असून याद्वारे 900 लोकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाली आहे. जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव आणि हडप सावरगाव येथे बनावट येणे दाखवून सर्रास प्लॉट विक्रीतून ही फसवणूक झाल्याचं प्रकरण समोर आलंय. या प्रकरणात संशयित आरोपी शेख मुस्ताक, शेख आमिर, शेख आसिफ, शेख आमिर यांच्या विरोधात मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जालना तालुक्यातील सिंधी काळेगाव येथील गट क्रमांक 166 आणि मौजे सावरगाव हडप गट क्रमांक 84 आणि 85 मधील शेताचा शासनाचा अकृषक परवाना न घेता बनावट अकृषक परवाना बनवून प्लॉट बनवण्यात आले होते. लोकांना नमूदचा अकृषक परवाना खरा असल्याचं भासवून या प्लॉटचे हप्तावारी पैसे गोळा करण्याबाबत कुठलीही परवानगी न घेता लोकांकडून हप्तावारी पैसे घेऊन बनावट अकृषक परवाना आधारे प्लॉट विक्री केल्याचं आता समोर आलंय. या प्रकरणात अखेर जालना तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार देवीदास माधवराव खटावकर यांनी पोलीस स्टेशन तालुका जालना आणि पोलीस स्टेशन मौजपूर येथे तक्रार नोंदवली आहे. शेख मुस्ताक शेख अमीर आणि शेख आसिफ शेख अमीर दोन्ही राहणार कुचरवट्टा जुना जालना यांच्या विरोधात हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर गुन्ह्याच्या प्राथमिक तपासामध्ये शेख मुश्ताक आणि शेख अमीर यांनी बनावट NA करून मासिक लॉटरी सोडत पद्धतीची कुठलीही परवानगी नसताना प्लॉट देण्याचा आमिष दाखवून सर्वसाधारण लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली असल्याचं निष्पन्न झालंय. त्या अनुषंगाने फसवणूक झालेल्या लोकांच्या मागणीवरून नव्याने अस्तित्वात आलेल्या केंद्र सरकारच्या अधिनियम ठेव योजनाबंदी अधिनियम 2019 या कायद्यान्वये तरतूद असल्याप्रमाणे कलम 3 आणि त्यांच्या शिक्षा कलम 21(1)(2) हे नमूद दोन्ही गुन्ह्यांमध्ये लागू करण्यात आले असून सदर कायद्यामध्ये गुंतवणूकदाराचे झालेली फसवणूक संबंधाने फसवणूक रक्कम परत करण्याची तरतूद आहे. नमूद तरतुदीची अंमलबजावणी प्रभावीपणे करून गुंतवणूकदारांची फसवणूक झालेली रक्कम परत करण्यासाठी योग्य ती कारवाई करण्याची नियोजित केले. मौजे सिंधी काळेगाव गट क्रमांक 166 आणि मौजे सावरगाव हडप गट क्रमांक 84-85 मध्ये कोणी प्लॉट विकत घेतलेल्या आणि फसवणूक झालेल्या लोकांनी पैसे भरणा केल्याच्या पावत्या, करारनामा, इसार पावती, विक्रीपत्रक इत्यादी उपलब्ध कागदपत्रांसह सिंधी काळेगाव गट क्रमांक 166 अनुषंगाने पोलीस स्टेशन तालुका आणि सावरगाव हडप गट क्रमांक 84 आणि 85चे अनुषंगाने पोलीस स्टेशन मौजपुरी येथे खालीलप्रमाणे नमूद तपास अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन मौजपुरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे यांनी केलंय.
मौजपुरी पोलीस स्टेशन हद्दीमधील सावरगाव गावाच्या शिवारामध्ये शेतगट क्रमांक 84 आणि 85 येथे बनावट येणे तयार करून सर्वसामान्य जनतेची फसवणूक करून त्यांना सदर बनावट येणे झालेले प्लॉट्स हे खरे आहे असे भासवून लोकांना ते प्लॉट विक्री केली, लोकांची फसवणूक केली. अशा संदर्भात तहसील कार्यालय जालना येथील नायब तहसीलदार श्री देवीदास खटावकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन मौजपुरी येथे गुन्हा रजिस्टर नंबर 338/24, ज्यामध्ये भादवी कलम 420, 465, 467, 68 आणि 471, 72 या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये यातील संशयित आरोपी नामे शेख मुश्ताक शेख अमीर व शेख आसिफ शेख अमीर, दोघे राहणार कुचरवट्टा जुना जालना, यांनी 465 पेक्षा अधिक लोकांची फसवणूक केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आणि फसवणुकीचा हा प्रकार मोठ्या प्रमाणात असल्याचे निष्पन्न झाल्याने सदर गुन्ह्यास केंद्राचा बर्ड्स ॲक्ट, ज्याला banning of unregulated deposit schemes असं म्हटलं जातं, या कायद्याचे कलम 321 हे वाढीव कलमही वरिष्ठांच्या सूचना व मार्गदर्शनानुसार लावण्यात आलेले आहे. अशाच स्वरूपाचा गुन्हा तालुका जालना पोलीस स्टेशन या ठिकाणी संबंधित आरोपींविरुद्ध दाखल झालेला आहे आणि तेथेही लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. सदर माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येते की या बनावट स्कीममध्ये ज्या लोकांनी प्लॉट खरेदी केलेली आहे किंवा ज्या लोकांची फसवणूक झालेली आहे अशा लोकांनी पोलीस स्टेशन मौजपुरी तसेच पोलीस स्टेशन तालुका जालना या ठिकाणी आपल्याकडे असलेल्या कागदपत्रासह संपर्क साधायचा आहे. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्ह्यातील दोन्हीही आरोपी अद्याप फरार आहेत आणि त्या संदर्भात माननीय न्यायालयामध्ये पुढील प्रक्रिया सुरू आहे.
हे जे फसवणूक झालेले नागरिक आहेत, शेतकरी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील, तर यांना काही परतावा मिळण्याच्या संदर्भात काही होऊ शकतं का?
प्राथमिक चौकशीमध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या पुढे आलेल्या आहेत आणि आरोपींच्या संदर्भात पुढील तपासामध्ये ज्या काही वरिष्ठांच्या गाईडलाईन्स असतील, शासन प्रशासनाच्या गाईडलाईन्स असतील, त्या संदर्भात पुढील कार्यवाही परताव्या संदर्भात केली जाईल.
पंचमुखी महादेव मंदिर, पाणीवेस, राजमहल टॉकीज, दर्गा बेस येथील रस्त्याचे रखडलेले काम लवकरात लवकर करून द्यावे अशी मागणी परिसरात राहणाऱ्या त्रस्त नागरिकांकडून करण्यात आली आहे. या प्रकरणी नागरिकांनी आज महानगरपालिका अतिरिक्त आयुक्तांची भेट घेतली असून एक निवेदन देखील दिले आहे.
पंचमुखी महादेव मंदिर ते पाणीवेस राजमहल टॉकीज दर्गा बेस रस्त्याचं काम लवकरात लवकर करून द्यावं यासाठी आज सर्व त्रस्त नागरिकांनी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांची भेट घेऊन आपले निवेदन सादर केले. या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावरून उडणारी धूळ ही आरोग्यास अतिशय घातक ठरतीये. यामुळे बालकांसह वयोवृद्धांना फुफ्फुसाचे आजार, दमा यासारखे गंभीर स्वरूपाचे आजार होत आहेत. त्यामुळे महापालिकेने या रस्त्याचं काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी येथील नागरिकांकडून होतीये. यावेळी संबंधित माजी नगरसेवक रमेश गौरक्षक यांनी विचारले असता त्यांनी बोलताना सांगितले की रस्त्याचे काम सुरू करण्यास काही अडचण नाही, मात्र या रस्त्याच्या मधोमध MSCBचे विद्युत पोल आहेत, ते अगोदर काढून या रस्त्यावर अतिक्रमण सुद्धा खूप झाली आहे. ही सर्व अतिक्रमण महापालिकेने अगोदर निष्कासित करावी म्हणजे रोडचं काम लवकरात लवकर करता येईल. त्या सर्व अडचणी दूर केल्यास रोडचं काम हे लवकरात लवकर होईल असे सांगितले. येथील त्रस्त नागरिक या रस्त्याच्या समस्येकडे ओरड करीत असून लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील महापालिका आणि प्रशासनाला देत आहेत. या निवेदनावर सेवक राम नारियलवाले, मनोज धानुरे, बन्सी ढवळे, सीताराम टकले, प्रकाश शिंदे, अख्तर कुरेशी, चंद्रकांत जाधव, संतोष भवर आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
सांगा की आपल्या वार्डातील काही नागरिक आले होते रोडची समस्या घेऊन, काय समस्या होती त्यांची आणि तो रोडच्या समस्या घेऊन आलात, काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 21मध्ये पाणीवेस पंचमुखी महादेव मंदिर ते राजमहल टॉकीज वाया दर्गावेसपर्यंत हा रस्ता माननीय आमदार माजी आमदार कैलासजी गोरंट्याल यांच्या विशेष सहकार्याने मंजूर दलित उत्तर योजनेमध्ये मंजूर झालेला आहे आणि सदरील रस्ता हा आम्हाला वर्क ऑर्डर पण झालेली आहे. सदर कॉन्ट्रॅक्टर काम करण्यास पण तयार आहे, पण रस्त्यामध्ये विद्युत पोल आहेत ते हटविण्यासाठी आता निविदा झालेली आहे आणि रस्त्यावर भरपूर अतिक्रमण आहे. त्या सगळे जे नागरिक आहे ते माझ्या वार्डातील रहिवासी असून त्या नागरिकांची पण हीच मागणी आहे की लवकरात लवकर अतिक्रमण व विद्युत पोल हटवून रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे. आणि हा रस्ता मंजूर झालेला आहे. त्याचे उद्घाटन माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी नगराध्यक्ष सौ संगीताताई गोरंट्याल, मी रमेश गौरक्षक यांच्या सगळ्याच्या आणि आमच्या वार्डातील नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झालेला आहे. आणि महानगरपालिकेने लवकरात लवकर विद्युत पोल हटवून अतिक्रमण काढून तो रस्ता लवकरात लवकर चालू करण्यात येईल अशी मी ग्वाही देतो नगरसेवकाच्या नात्याने.
आपण महानगर पालिका में आए हो, क्या समस्या लेकर आए हो?
मैं राजमहल टॉकीज परिसर का कायम स्वरूपी रहने वाला नागरिक और मेरे साथ में रहने हम सब कायम स्वरूपी वहीं के ही है, लेकिन हमारे रोड की इतनी दुर्व्यवस्था हुई वाली है अभी कि उसके लिए हम आज महानगर पालिका में आयुक्त साहब को निवेदन देने को आए थे, लेकिन आयुक्त साहब हमारे को नहीं मिले तो हमने माननीय राजपूत मैडम इनको निवेदन दिया है. अगर मैडम से रिक्वेस्ट किए कि जल्द से जल्द हमारे काम को मार्गे लगाए, अगर ये काम मार्गे नहीं लगा तो हम इसके स्वरूप में तीव्र आंदोलन छेड़ने की तैयारी में है. और ये आंदोलन में अगर कुछ होता है, नुकसान होता है, कुछ होता है, तो इसका जवाबदार सिर्फ महानगर पालिका प्रशासन रहेगा.
बीड आणि परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या जालन्यात जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील हे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. बीड आणि परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ उद्या जालन्यात जनआक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक येथून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चात आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे पाटील हे सहभागी राहणार आहेत. मोर्चासाठी जय्यत तयारी करण्यात आली असून शहरात ठिकठिकाणी शेकडो बॅनर, झेंडे लावण्यात आले आहेत. जनआक्रोश मोर्चात लाखोच्या संख्येने सहभागी व्हावे असं आवाहन समन्वयकांकडून करण्यात आलंय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुधाकर जाधव यांनी, बघूयात. जालन्यातील काँग्रेसने हकालपट्टी केलेल्या माजी आमदाराचा शिवसेनेत प्रवेश होणार असल्याच्या चर्चा जोरात सुरू आहेत. मुंबई येथे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हे माजी आमदार प्रवेश घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जालन्यातील काँग्रेसने हकालपट्टी केलेल्या माजी आमदार यांचा शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही वेळात मुंबई येथे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. सुरेश कुमार जेथलिया असं या प्रवेश घेणाऱ्या माजी आमदाराचं नाव असून जेथलिया यांनी विधानसभेत बंडखोरी केली होती, म्हणून काँग्रेसमधून त्यांची हकालपट्टी करण्यात आली होती. आज काही वेळातच जेथलिया हे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
Gayatri lawns Jalna. Jalna शहराच्या मध्यभागी असलेले सुप्रसिद्ध लॉन्स. वाढदिवस असो वा लग्न सोहळा यासाठी शहरातील भव्य निसर्गरम्य वातावरणातील एकमेव ठिकाण. उपलब्ध सुविधा: प्रशस्त डोम हॉल, मुबलक पाणी उपलब्ध, पार्किंगसाठी स्वतंत्र व्यवस्था, स्पेशल मीटिंग आणि कॉन्फरन्स हॉल, 15,000 स्क्वेअर फुटामध्ये प्रशस्त गार्डन, वधूवरांसाठी स्वतंत्र रूम, वऱ्हाडी मंडळींसाठी प्रशस्त हॉल, सर्व सोयी सुविधांयुक्त असलेले गायत्री लॉन्स. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. बबनदादा संपर्क क्रमांक 9317263777 किंवा 9561443777. तर आपल्या शुभकार्यासाठी संपर्क करून नक्की बुकिंग करा. आमचा पत्ता गायत्री लॉन्स, सोरटीनगर, अंबड रोड, जालना.